वास्तुशास्त्रानुसार होळीच्या आधी काही खास वस्तू घरी आणल्याने वर्षभर घरात आनंद आणि समृद्धी राहते आणि आर्थिक संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. होळाष्टकापासून होळीपर्यंत या वस्तू घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे नारळ. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं आणि होळिका दहनाच्या दिवशी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये हा नारळ फिरवायचा आणि त्यानंतर होलिका दहन झाल्यावर त्यामध्ये हा नारळ जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. दुसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन हे करायचं. असं केल्यामुळे आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच आपल्या घरामध्ये चांदीचं नाणंसुद्धा तुम्ही होळी येण्याच्या अगोदर आणू शकतात. हे चांदीचं नाणं लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन कायम टिकून राहतं. तसेच कमळगट्ट्याची माळ, गोमती चक्र आणि कवड्यासुद्धा आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत.